एकदा अशी अंड्याची भाजी बनवून बघा, खूप मस्त होते, खूप चमचमीत, खूप झणझणीत आणि करायची पद्धत इतकी सोपी आहे की पण ते खूप मस्त झाली होती. जर तुम्ही अंडा करी किंवा बुर्जी खाऊन कंटाळले असाल ना, तर ह्या पद्धतीची एकदा भाजी करून बघा, खूपच मस्त होते. या भाजीचं नाव सांगा, म्हणजे या भाजीला नाव शोभलं पाहिजे असं नाव सांगा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं दोन मिडियम साईजचे कांदे घेतले आहेत. जर एका माणसाची मी एका माणसासाठी लागते एवढं मेजरमेंट घेतलं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असलं तर जास्त प्रमाणात घेऊ शकता. इथे दोन मिडियम साईजचे कांदे घेतले आहेत. कांदे, लसूण, अद्रक हे आपल्याला छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता माझ्या मिक्सरमध्ये असंच निघते म्हणून मी असंच केलं आहे. तुम्ही एकदम पेस्ट करून घ्यायची बारीक, म्हणजे अजून छान होते, चमचमीत होते ही रेसिपी. याच मिक्सरच्या भांड्यात टमॅटो पण आपण काढून घेऊया. टमॅटो छान नरम असलेले घ्यायचे, म्हणजे रेसिपी छान होते. आणि टमॅटो ना बरेचदा असे पिकलेले असतात ना, ते टमॅटो खराब पण असू शकतात. टमॅटो बघून घ्यायचे, दोन भाग करायचे आणि बघायचे आणि मगच यूज करायचे. आता टमॅटो खूपच आंबट होते, त्याच्यामुळं मी स रस याच्यातला सगळा पिळून घेतला आहे आणि मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहे. ते बघू शकता माझ्या मिक्सरमध्ये जास्त बारीक झाला नाही. तुम्ही एकदम प्युरी करून घ्यायची आहे टमॅटोची. आता दोन अंडी घेतली आहेत, तर अंडी आपल्याला वाटीमध्ये फोडून घ्यायची आहेत. पहिल्या वाटीला तेल लावायचं आणि मग जर तुम्हाला जास्त प्रमाणात अंडी लागत असतील तर जास्त प्रमाणातसुद्धा तुम्ही टाकू शकता, फक्त भांडं मोठं घ्या. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं चिली फ्लेक्स टाकायचं आहे, म्हणजे फ्लेवर छान येते. मीठ टाकायचं, चिली फ्लेक्स नसलं तरी पण मीठ टाकायचं, म्हणजे चव येते अंड्याला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर इथं कुकरचं कुकर घेतला आहे. कुकरमध्ये दीड ग्लास पाणी टाकलं आहे. आता मला संध्याकाळचं जेवण पण बनवायचं होतं आमच्यासाठी, तर मग त्याच्यासोबतच मी भात पण शिजवून घेतला आहे आणि टाईम पण वाचते आणि खूप गॅसची पण बचत होते. आता भात टाकला आहे पातेल्यामध्ये, त्याला वर प्लेट झाकून ठेवायची आणि त्याच्या प्लेटीवर ही अंड्याची वाटी ठेवली आहे. आता ही वा आणि त्याच्यावरच आपल्याला वाटाणा पण शिजवून घ्यायचा आहे. तर हे वटा वाटी खूप मोठी झाली होती, तर मला सुचत नव्हतं की आता हे वाटाणे कसे वाफवायचे. मग वाटी बरोबर ठेवली, मग त्याच्यावर मटार किंवा वाटाणा टाकला आहे. आता या वाटाण्यावर सुद्धा थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे थोडंसं टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर भाजी खरट पण होऊ शकते. म्हणजे वाटाण्याला पण खूप छान चव येते. आता याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि तीन शिट्ट्या मोठ्या गॅसवर, फुल गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मोठं कुकर आहे ना म्हणून तीन शिट्ट्या, जर छोटं कुकर असेल तर दोन शिट्ट्या केल्या तरी चालेल. आता आपले बघूया, आपण चेक करूया आपले वाटाणे आणि अंडे शिजलेत का नाही ते. एका पकडणे काढून घ्यायचं आहे, गरम असते, एकदम सावकाश काढायचं. तर वाटाणा पण मस्त शिजलेला आहे आणि अंडी पण मस्त असे वाफवून निघाले आहेत. या पद्धतीने करा, खूपच मस्त होती रेसिपी. खरंच एकदा करून बघा. मला लाईक करा की न करा, पण रेसिपी नक्की करून बघा. आता हे भात पण छान शिजला आहे.
हे बघू, या पद्धतीनं जर केलं ना तर खरंच खूप वेळ वाचतो. आता हे स भात आपण कुकरमध्येच ठेवूया. भात बराच वेळ गरम राहते कुकरमध्ये ठेवल्यावर, हे टीप लक्षात ठेवा. आता आपली अंडी ना छान हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. लगेच निघते, चिटकून बसत नाही कारण तेल लावलं होतं आपण. तुम्ही पण तेल लावायला विसरू नका. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याची तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही आकार देऊ शकता. मी चौकोनीमध्ये कापले आहेत. दिसायला मस्त अशी भाजी पनीरसारखीच दिसते, पनीर मटर मसाला.
चिकन, मटन, अंड्याची भाजी किंवा अंडा करी किंवा अंडा भुर्जी हे खा हे सुद्धा विसराल तुम्ही ह्याच्या पुढं, इतकी मस्त.
तर रेसिपीचं नाव मला सांगा तुम्ही. तर हे बघू शकता मस्त झालेले आहेत. असं पण खाऊ शकता चहासोबत वगैरे. चहासोबत नाही, नाश्त्याला खाऊ शकता ना. वाटाणा पण छान शिजला आहे. चला आता फोडणीची तयारी करूया. चार चमचे तेल घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल कधी पण कोणत्याही कोणतीही जर तुम्ही भाजी बनवत असाल का कोणतीही रेसिपी बनवत असाल ना, तेल छान तापू द्यायचं, म्हणजे फोडणी छान बसते. ही पण टीप लक्षात ठेवा. आता तेल कांदा छान कलर चेंज झाल्यावर याच्यामध्ये टमॅटो टाकायचे आहेत आणि टमॅटो टमॅटोसुद्धा छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. कांदा आणि टमॅटोला छान तेल सुटेपर्यंत छान आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हे छान व्यवस्थित परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. एक चमचा लाल तिखट टाकला आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये थोडी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं. पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं. हे सगळं फुल गॅस करूनच रेसिपी करायची, म्हणजे कमी गॅसवर तेवढी छान फोडणी बसत नाही. बघू शकता कलर खूप मस्त आलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण वाटाणे पण टाकणार आहोत. वाटाणे छान वाफवून घेतले होते आणि मग वा वाटाणे कुकरमध्ये वाफवल्यामुळं ना भाजी लगेच तयार होते, जास्त शिजवत बसायची गरज पडत नाही. आता हे अंडी पण टाकून घेऊया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला जर अशीच खायची असेल तर तुम्ही अशी पण खाऊ शकता किंवा तुम्हाला थोडीशी पातळ लागत असेल ना थोडंसं पाणी याच्यात ॲड करू शकता. बघा दिसायला किती मस्त दिसते ना. घरच्यांना खरंच खूप जास्त आवडली. ह्या पद्धतीची एकदा करून बघा आणि रेसिपी कशी सा वाटली नक्की कमेंट करून सांगा मला. थोडंसं पाणी टाकता ह्याच्यामध्ये, तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे तेवढी घ जेवढी घट्ट पाहिजे तेवढी करा तुम्ही. अंडी तुमच्या इकडे काय रेट चालू आहे अंड्याचा? आमच्या इकडं ना दहा रुपयाला एक आहे. तुमच्या इकडं सांगा मला कितीला आहे ते. तर एवढी पातळ के बनवली आहे मी, बघू शकता. आता याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही कशासोबत पण खाऊ श शकता, चपाती किंवा भाकर किंवा भातासोबत. चपातीसोबत खूप मस्त लागते, भाकरीसोबत पण छान लागते. नक्की करून बघा. हे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि लगेच गरमागरम खायची, मस्त लागते. बाय. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.